हक्काचे अध्यक्ष आणि हक्काचे सभापती बनवायचे आहे. साथ देणार का नाही? आणि म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल, आम्ही वरती काय बोलायचे आहे, आम्ही राजेशदादा बरोबर आम्ही सांगून देऊ तिथे. जर याने सांगितलं का महायुतीच्या विरुद्धमध्ये आमच्या पाडवी आणि चंदू भैया आणि राजेश पाडवी जात आहेत, आम्ही स्वतः जाऊन सांगू, साहेब, आमच्या जिल्ह्यासाठी आम्हाला मोकळे ठेवा. का तुम्हाला सांगतो ते, का सांगतो, जेव्हा मी उभो होतो, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, त्याने सांगितलं का मुलीचे फॉर्म खेचून घ्या, ऐकून घेतलं नाही. या महाराष्ट्राच्या आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याने सांगितले तुमचे मुलीच्या फॉर्म खेचून घ्या म्हणून फोन करत होते, पण फोन काय उचलला नाही. मग आता मंत्रीची वारी आली होती, तेव्हा तिथे गेले, आम्हाला मंत्री पाहिजे, वरती गेले, पण खाली यांचा बाप बसलेला होता आणि तिथे आम्ही चावी मारून दिली होती चांगली, असं करून. आणि तेव्हा एकच विचारला याला, जेव्हा मी तुला फोन लावत होतो तेव्हा तू फोन घेत नाही होता, तर आता माझ्याकडे काय काम आहे, आता तिथेच जा. यांचे 200 गाड्या गेल्या तरी इथून नागपूरला 200 गाड्या गेल्या, कारण वरून सांगून आले आहे मंत्री बनवणार, पण खालून आम्ही टेका दिला होता, काही झाला तरी बनवायचे नाही. आणि म्हणून सुपडं साफ झाला. आता तिघ ठिकाणी रिकामे झाले. आता येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती किंवा सरपंचाच्या निवडणूक लागल्या, या मंचावरचं सर्व डाये बसले आहे. मी तुम्हाला सर्वांना हात जोडून हे विनंती राहील, पैसे आपलेच खाल्ले आहे टक्केवारी, त्यांच्या बापाचे नाही होते, आपले टक्केवारी खाल्ली आहे. पैसे खा आणि मतदान आम्ही सांगू त्याला द्या, कारण तो अनुभव मला आहे. माझ्या या निवडणूकमध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये
प्रस्तावित केलेलं आहे. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हे मंजूर होणार आहे. एकही रुपया तुम्हाला गायीसाठी द्यावा लागणार नाही, मी तुम्हाला आश्वस्त करतो. त्याबरोबर आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि अजितदादांच्या नेतृत्वात हे गतिमान सरकार या ठिकाणी चाललेलं आहे. मी तुम्हाला आदिवासी विकास विभागाचं या ठिकाणी जे काही विकास कामं होतील ते टोल फ्री होतील, याचं तुम्हाला आश्वस्त करतो. टोल फ्री, कुठलीही टक्केवारी लागणार नाही, कुठल्याही ठेकेदाराला सुद्धा लागणार नाही, एवढं आश्वस्त करतो मी. अशा पद्धतीचं पारदर्शक आणि अतिशय गतीने काम करणारं आपलं सरकार आहे.
तर मागचा काळ विसरून जा. जे काही ह्या जिल्ह्यामध्ये माझ्या विरुद्ध झालं, भैयासाहेबांच्या विरुद्ध झालं, आमशादादांच्या विरुद्ध झालं, शिरीषदादांच्या विरुद्ध झालं, हे विसरून जा. परंतु येणारा काळ हा आपला आहे. आपण भैयासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्व लोक या जिल्ह्यातले पक्ष पिक्ष बाजूला ठेवून ह्या जिल्ह्यासाठी जसं बोरमसाठी उभं होतो त्या पद्धतीने आपण सर्व काम करू आणि जिल्ह्यातली जी काही स्थानिक स्वराज्य संस्था आहे एक हाती आपण सर्वांनी मिळून, काँग्रेस असो, BJP असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, एकत्र मिळून लढू आपण त्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी ही सत्ता आपल्या लोकांच्या साठी या ठिकाणी खेचून आणू असं आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे असं माझं मत आहे. तर ज्या काही योजना त्या विभागामार्फत दिल्या गेल्या होत्या त्याच्यामध्ये मला नेहमीच डावलण्यात आलं. मी वारंवार पक्षाकडे तक्रारी केली, परंतु बरेच ऐकून घेतलं, सांगितलं देखील, तरी देखील मला काही नाही. 2-2.5 वर्षामध्ये मला फक्त मंजुरी मिळाली, 1 रुपया निधी मिळाला नाही, फक्त मंजुऱ्या मिळाल्या आहे. आता नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांनाही बोललो आणि अजितदादांनाही बोललो. त्यानंतर आत्ताचे आपले आदिवासी विकास मंत्री ह्यांना संपूर्ण माझ्या मतदारसंघातलं 2.5 वर्षात जे काय मला निधी मिळाला नाही, फक्त कामांची मंजुरी मिळाली, त्याची यादी दिली. येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देखील आणि आदिवासी विकास मंत्र्यांनी देखील सांगितलं की एकाला एकही रुपया लागणार नाही, निधी सर्व सर्व वर्ग होणार, तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही. संपूर्ण महायुतीच्या सर्व आमदारांना निधी टोल फ्री मिळेल असं त्या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे. म्हणून अतिशय चांगलं सरकार या ठिकाणी बसलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आपण या जिल्ह्यात एकत्रितपणे सर्वांनी लढावं असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आज याच माध्यमातून एक सांगू इच्छितो की जनतेला जो काय मी वेळ दिला होता त्यात जनतेने मला देखील माझ्यासाठी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये एक या जिल्ह्यातले नेते आदरणीय भैयासाहेब माझ्या पाठीमागे उभे राहिले. त्याच पद्धतीने आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील, कारण मी एकटाच बहुतेक त्या ठिकाणी पडेल तर कोणीतरी माझ्या पाठीशी उभं राहावं म्हणून त्यांना विनंती करतो. आणि सर्वच आमदार राहतील, परंतु ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातलं सांभाळतील, परंतु माझ्याकडे आणि आमच्या दादांनी येताना सांगितलं की सर्व तुझ्याकडेच वळतील म्हणे, माझ्याकडे मला माझ्या तिथं त्या ठिकाणी पाडण्यासाठी माझ्याकडे वळतील, म्हणून भैया साहेबांना आपल्या सर्वांना विनंती करतो की माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं आणि स्थानिक स्वराज्य संस्था महायुतीकडे राहील हा सर्वांनी प्रयत्न करा असं विनंती करतो. तर अशा पद्धतीने आजच्या या कार्यक्रमासाठी
वेळा कुठं 2013-14ला भेटलं असेल. त्याच्यानंतर 2000 खासदारकीच्या टायमाला सुद्धा म्हणजे सुरतला मीटिंग झाली.
त्यांचं नाव म्हणजे भेटणं सोडा, पण त्यांचं नाव घेणं सुद्धा महापाप आहे असं मी समजतो. कारण सगळ्यात राजकारणामध्ये सगळ्यात विश्वासघातकी माणूस असेल डॉक्टर गावित, हेना गावित आणि त्यांच्या दोघी मुली अतिशय विश्वासघातकी राजकारण करताय. आपल्याला माहीतच आहे की जिल्हा परिषदमध्ये म्हणजे भरपूर कामं, परंतु आम्ही जे आमदार निधीसाठी सुद्धा पत्र द्यायचो त्याच्या सुद्धा मध्ये टक्केवारी ते मॅडम सोडायच्या नाही. इतका भ्रष्टाचार ह्या जिल्हा परिषदमध्ये केलेला आहे. म्हणून आपण इथं आमदार केला, आम्हाला निवडून दिलं, परंतु जिल्हा परिषद जे स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याच्यामध्ये सुद्धा महायुतीचं तुम्ही लढणारच आहात, परंतु आम्ही सुद्धा काँग्रेस लढू आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा ओपनमध्ये मदत आपल्याला करू, एवढं मी सांगतो. कारण ह्यांनी जी जिल्हा परिषद चालवली आहे एक हाती म्हणजे अतिशय म्हणजे काय म्हणतात त्या पद्धतीने चालवले आणि आतापर्यंत सगळेच काल प्रशासक बसला म्हणे, जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांनी एक दिवाळी साजरी केली म्हणे, खरंच आनंद व्यक्त केला असेल. एवढा मोठा भ्रष्टाचार.